करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
खासदार श्री शाहू छत्रपती महाराजांनी सेनापती कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातील तमनाकवाडा, हणबरवाडी, बेरडवाडी या गावातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे यांना नुकसान झालेल्या शेतींची पाहणी करून तात्काळ लेखी अहवाल देण्याच्या सूचना महाराजांनी दिल्या. यावेळी माजी आमदार संजयबाबा घाटगे, धनराज घाडगे, दत्तोपंत वालावलकर, महेश देशपांडे, विनायक घोरपडे, सागर कारंडे, मोहन मोरे, सोनूसिंह घाटगे, हिंदुराव शेंद्रे आदी आणि भागातील शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.